नमस्कार, मी चित्रकार shekharsane. Shri swami samarth. आज खूप दिवसांनी या स्वामींच्या घरी यायचा योग आला. अतिशय मंगल स्थान केलेलं आहे. आल्यानंतर खूप छान वाटलं इथे आल्यावर. इथली स्पंदनं खूप चांगली वाटली आणि खूप दिवस यायचं यायचं चाललं होतं, त्या निमित्ताने आज येणं झालं.
नमस्कार, मी शौनक, चित्रकार शेखर सानेंचा मुलगा. खूप दिव्य स्थान इथे स्वामींनी स्वतःचं निर्माण करून घेतलं आहे. अनेक लोकांना आता त्याची prachiti पण येत आहे, त्यामुळे इथे दर्शनाला येत असतो मी. आजही आलोय, खूप छान वाटतंय. आणि स्थानावरचा जे जो कमलमुखाचा मुखवटा आहे तर त्याचा त्याचे ओठ आणि त्याचे डोळे हे रंगवण्याचं काम स्व-, स्वामींनी बाबांच्या माध्यमातून करून घेतलं. आणि जी मुख्य मूर्ती आहे वरती, तर त्यांचे इथे मूर्ती जेव्हा करून घ्यायची होती त्यावेळेला तेजश्री आणि मी संपर्कात असतो, तर तिचा मला कॉल आलेला की मूर्ती बनवून घ्यायची तर कोण तसं बनवून देऊ शकतं. तर बाबांना म्हणलं एकदा विचारतो, पण त्यावेळेला ते व्यस्त असल्यामुळे मला माहिती होतं की भगवान रामपुरे सर जे आहेत ते अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिल्पकार आहेत आणि बाबांचे चांगले मित्र आहेत, त्यामुळे मी त्यांचं नाव तेजश्रीला सुचवलं आणि पुढे त्यांच्या हातातनं ती मूर्ती निर्माण झाली आणि असं सगळं दिव्य कार्य पार पडलं. त्यामुळे छोटंसं निमित्त मला स्वामींनी त्यासाठी केलं, याबद्दल खूप आनंद वाटला.
सगळ्या स्वामी मठांमध्ये बऱ्याच वेळा जाणं होतं, पण सगळीकडच्या उपासना पद्धती प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात. कित्येक स्वामी भक्तांना जर सहज विचारलं की तुमच्या नित्य उपासनेत तुम्ही स्वामी स्वामींची भक्ती म्हणून काय करता, स्वामींसाठी काय करता, तर शंभरातले नव्याण्णव लोक तारक मंत्र याबद्दलच बोलतात. बरेच वर्ष माझ्या असं डोक्यात, मला स्वामींच्या कृपेने anandnathmaharaj आंचे सख्खे नातू गुरुनाथ बुवा वालावलकर यांचा जवळपास नऊ वर्ष सहवास मिळाला आणि त्यांच्या सहवासामध्ये anandnathmaharaj रचित गुरुस्तवन स्तोत्राचा त्याची महती आणि त्याची प्रत्यक्ष फलप्राप्ती मी स्वतः त्याची अनुभवली आहे. इतकं अद्भुत stotra माहीत असून सुद्धा स्वामी परिवारात त्याचा फारसा प्रसार नाही किंवा ते फारसं प्रचलित नाही. म्हणून बोलता बोलता मी bhavetaiंना फक्त म्हणालो की तुमच्या इथल्या नित्य उपासनेमध्ये जर गुरुस्तवन stotra घेतलं तर तुम्ही गुरुवारी मठ चालू ठेवता त्या दिवशी, तर लोकांना prachiti ही येत असते, कारण prachiti ही श्रद्धेमुळे येते.
तुमचा भाव काय आहे हे सगळं त्याच्याशी मॅटर करतं. तर गुरुस्तवन स्तोत्र इतकं अद्भुत, प्रासादिक आणि भारीच स्तोत्र आहे. आणि आनंदनाथांचा, ज्या आनंदनाथांना साक्षात महाराजांनी मुखातनं पादुका काढून दिल्या, म्हणजे असं म्हणता येईल की त्यांना प्रत्यक्ष सरस्वतीचं अधिष्ठान दिलं, तर त्यांच्या मुखातनं निघालेले शब्द तो साक्षात ब्रह्मरस आहे की जो स्वामींच्या स्वरूपापर्यंत तुम्हाला पोहोचवतोच. महाराजांची prachiti तात्काळ हवी असेल असे अनेक लोक, पीडित लोक सगळ्या मठांमध्ये जात असतात. माझ्या माहितीप्रमाणे मठात जेवढी लोक ज्या ज्या स्थानांवर जातात, म्हणजे हे हे एक त्यातलं स्थान आहे, असे जिथे जिथे लोक जातात त्यातल्या कित्येक लोक आपल्या व्यथा तिथे घेऊन जात असतात महाराजांच्या पुढे. पण सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी समर्थांच्या मार्गामध्ये अवडंबरहित उपासना आणि ज्याच्यामध्ये पूर्ण शरणागत भाव ज्याच्याकडे आहे त्याला महाराज त्वरित prachiti देतात. आणि अवडंबराला इथे स्थानच नाहीये. महाराजांचा जर तुम्ही थोडासा मुद्दामून विषयांतर एवढ्या करता करतो की जसं दत्तावतारांमध्ये श्रीपाद श्री वल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ महाराज या तीन अवतारांचं जर साधारण प्रकटीकरणाचं महात्म्य बघितलं तर श्रीपाद वल्लभ हे फक्त काषाय वस्त्र धारण केलेले यती आहेत. हेच नरसिंह सरस्वती तेही यती स्वरूप आहेत पण दंडधारी आहेत आणि थोडासा उग्र स्वरूप आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या अवतारामध्ये वस्त्र पण त्यांनी सोडून दिलेलं आहे, दंड पण सोडून दिलेला आहे आणि उपासना सुद्धा पूर्णपणे अवडंबर रहित आहे. इथे कर्माला, तुमच्या शुद्ध कर्माला, शुद्ध शरणागत भावाला जास्त स्थान आहे. अशा या स्वामींच्या पर्यंत जर पोहोचायचं असेल तर स्वामींना अत्यंत प्रिय कोण होते किंवा महाराजांचे तर खूप मोठा शिष्य परिवार होता आणि त्याच्यात श्रेष्ठ कनिष्ठ असं नाही म्हणता येणार, कारण ज्या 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 सत्पुरुषांना महाराजांचा प्रत्यक्ष सहवास लाभला ते प्रत्येकजणच अधिकारी होते आणि महाराजांचे कृपावंत होते. परंतु स्वामी परिवारामध्ये ज्या दोन सत्पुरुषांच्यामुळे महाराजांच्या ज्या प्रती ज्या लिहिल्या गाथा, अभंग, स्तोत्र, आरती या विलक्षण प्रमाणा प्रमाणामध्ये लिहिल्या गेल्या आणि ज्या ज्या रचना स्वामींच्या आशीर्वादाने त्या काळात प्रकट झाल्या त्यात मुख्य नाव anandnathmaharaj आणि स्वामीसुत महाराज. तर या दोनपैकी कुठल्याही एका सत्पुरुषाला तुम्ही जर म्हणजे त्यांनी सांगितलेल्या गोष्टीला जर तुम्ही प्रत्यक्ष त्याला पाठपुरावा केलात तर स्वामींचा सहवास लाभणं किंवा स्वामींची प्रत्यक्ष prachiti येणं हे फारसं नक्कीच कठीण नाही. माझ्या इतक्या वर्षाच्या चाललेल्या स्वामी कार्यात मला ज्या स्तोत्राबद्दल किंवा ज्या स्तोत्राबद्दल मी जेवढ्या माझ्या परिवारात माझ्याकडे येणाऱ्या जे स्वामी परिवारातले मित्र परिवारातले लोक आहेत नेहमी चर्चेत मी सगळीकडे एकच विषय नेहमी सांगतो, गुरुस्तवन स्तोत्र, की जे आनंदनाथ महाराजांनी लिहिलंय. आणि ह्या मठाच्या माध्यमातून मी सगळीकडे सांगतो ते या मठाच्या माध्यमातून मी सगळ्यांसाठी म्हणून आता गुरुस्तवन स्तोत्र इतक्या ताकदीचं स्तोत्र जे दुर्दैवाने स्वामी परिवारात फार प्रचलित नाही, ते फक्त मी त्याचा पाठ तुमच्यासाठी करतो. महाराज पाठीमागे आहेत, मला ते महाराजांना पाठ दाखवून गुरुस्तव स्तोत्र म्हणणं थोडंसं जरा विचित्र वाटतंय, पण तरी सुद्धा तुम्हाला कळावं म्हणून फक्त तुमच्याकडे बघून ते फक्त करतोय. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी श्री गुरुनाथा भक्तवत्सल समर्था, तव पदी ठेवुनी माथा स्तवितो ताता तुझ लागी. तू नित्य निरंजन तुझ म्हणती निर्गुण, तूच जगाचे कारण अहं भावे प्रकटलासी. तुझी स्तुती करावया शक्ती नसे हरिहर ब्रह्मया, परी अघटित तुझी माया जी संशय भया निवारित. मूळ मुळीचा कारू तुझ म्हणती श्री गुरु, सच्चित शक्तीचा आधारू पूर्णाधारू म्हणविले. ऐशा तुझ प्रती स्तवावया अल्प माझी मती, तू जाणसी हे चित्ती विश्वव्यापक म्हणवनी. तरी देवा मती दान देणे तुझची कारण, जरी करणे समाधान तरी दातृत्व पूर्ण ब्रीद बोलिले. आहाजी निर्गुणा विश्वव्यापक सगुणा, सत्य निराकार निरंजना भक्ता कारणे प्रकटलासी. रूप पाहता मनोहर मूर्ती केवळ दिगंबर, कोटी मदन तेज निर्धार ज्याच्या स्वरूपी नटले. कर्णकुंडलाकृती वदन पाहता सुहास्य मूर्ती, भ्रुकुटी पाहता मनोवेधती भक्त भाविकांचे. भोवयांचा आकारू जेथे भुले धनुर्धरू, ऐसे रूप निर्धारू नाही नाही जगत्रयी. सरळ दंड जानू प्रमाण अजानुबाहू करजाण, जो भक्ता वरद पूर्ण ज्याचे स्मरणे भवनाश. ऐसा तू परात्परू परमहंस स्वरूप सद्गुरु, मजदाऊनी ब्रह्मचराचरू बोलविलाधारू जगतासी. ऐशा तुझ स्तवुनी मौन्य पावले सहस्रफणी, वेद श्वान होऊनी सदाद्वारी तिष्ठती. तेथे मी लढीवाळ खरे जाणीजे तुझे बाळ, म्हणवोनी पूर्वी माझी आळ माय कनवाळू म्हणविसी. मी अन्यायी नाना परी कर्मे केली दुर्विचारी, ते क्षमा करुनी निर्धारी मजतारी गुरुराया. मनाची आवारे जे उठवी पापांचे फवारे, तेणे भ्रमे भ्रमलो बारे चुकवी फेरे भवाचे. कायिक वाचिक मानसिक सर्व पापे झाली जी अनेक, ती क्षमा करुनी देख मजतारी गुरुराया. माता उदरी तुम्ही तारिले ते विस्मरण जीवासी पडिले, ते क्षमा करोनी वहिले मजतारी गुरुराया. परोपकार विस्मरण पापे केली अघटित कर्म, अहंभाव क्रोधा लागून सदाची गृही ठेवियले. हे क्षमा करुनी दातारा मज तारा वेले करा, तुझ वीण आसरा नाही नाही जगत्रयी. मज न घडे नेम धर्म न घडे उपासना कर्म, नाही अंतरी प्रेम परिभ्रीदा कारण तारणे. नाम तुझे पाही कदा वृथा गेले नाही, ऐसे देती ग्वाही संत सज्जन पुराणे. मागे बहुत तारिले हे त्याही अनुभविले, मजका वेरिले निष्ठुर केले मन किन्निमित्त. तू विश्वाकारू विश्वाधारू त्वाची रचिले चराचरू, तूच बीज आधारू व्यापक निर्धारू जगत्रयी. चार देहाच्या सूक्ष्मी तूची झुलविशी निजलगामी, हे ठेवुनी कारणी अहंभाव तोडावया. जन्म मरणाच्या व्यापारी जे भ्रमुनी पडले माया भरारी, ते सोडविशी जरी निजनामे करुनिया. ऐसा तू अनादि आधारू तुझ म्हणती वेद गुरु, परी हे व्यापुनी अंतरू स्थिरचरी व्यापिले. भाव भक्ती चोखट करणे नेणे बिकट, नाम तुझे सुबट तोडी घाट भवाचा. हे जाणोनी अंतरी पिंड ब्रह्मांड शोधिले जरी, तरी सूक्ष्मीच्या आधारी व्यापक निर्धारी तूची एक. म्हणोनी मौन्यगती तुझ निजानंदी स्तविती, जरी बोलविसी वाचा शक्ती तरी हाती तुझ्या दयाळा. म्हणोनी स्तवने स्तवनी तुझ सांगणे एक जनी, वशवावे भक्ती लागुनी अवतार करणी जाणोनिया. अहं भाव तुटोनी गेला प्रेम भाव प्रकटला, देव तेथेची राहिला अनुभव शुद्धी खेळवी. यज्ञकोटी करू जाता जे फल न ये हाता, ते प्रेम भावे स्तविता हरिते व्यथा भवाची. म्हणोनी सांगणे खूण हा स्तव नित्य प्रेमे जाण, जो वाचील अनुप्रमाण अकरा वेळा निर्धारे. शुचिस्मित करुनी चित्ता जो जपे प्रेम भरिता, पुरवी तयांच्या मनोरथा सत्य सत्य त्रिवाचा. हे लघु स्तवस्तव तारक जगाच्या कारण भक्ती भावे पूर्ण चुके चुके भवफेरा. जो हा स्तव करील पठण त्या घरी आनंद प्रकटेल जाण. देवो निभक्ता वरदान तारक त्रिभुवनी करेल. हा स्तव नित्य वाचा भाव धरुनी जीवाचा फेरा चुकवा चौऱ्याऐंशीचा गर्भवास पुन्हा नाही. हे जगा हितकारी चुकवी चुकवी भ्रमफेरी मृगजळ दाऊनी संसारी मगतारी जीवाते. हे आनंदनाथांची वाणी जगतारक निशाणी स्मरता झुलवी निरंजनी योगी ध्यानी डुलविले. ऐसे ऐकता गुरुस्तवन जागे केले सच्चित गुरु कारण. केवळ तो हरिहर ब्रह्म मुखयंत्रीचा गोळा पूर्ण गुरु हृदय भुवन व्यापिले. तेणे होऊनिया स्मरती स्वये प्रगटली मूर्ती नाभी नाभी आवरती अवतार स्थिती बोलतो. अयोनी संभव अवतार हिमालय उत्तर भागी निर्धार होऊनी पूर्णहंस दिगंबर व्यापू चराचर निज लीले. तेथुनी प्रकट भुवन मग उद्धरू धरा जाण धर्माते वाढवून तोडू बंधन कलीचे. ऐशी ध्वनी निर्धार गरजला गुरु दिगंबर सर्वदेवी केला नमस्कार आनंद थोर प्रकटला. शालिवाहन शके तीनशे चाळीस शुद्ध पक्षपूर्ण चैत्र मास अवतार घेतला द्वितीयेस वटछायेसी दिगंबरू. तेणे धरा आनंदली थोर मज दावा रूप सुकुमार सेवा करीन निर्धार पाद किंकरी होऊनिया. ऐशी गर्जना प्रकट आनंद बोधवी हितार्थ गुह्य हे निजबोधार्थ न बोलावे दांभिका. श्री गुरु स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीरस्तु शुभम भवतु. या स्तोत्राची मी अनेक वर्ष साधना उपासना म्हणून माझ्या स्वतःच्या नित्य उपासनेमध्ये हे स्तोत्र जवळपास तीस वर्ष आहे. तात्काळ prachiti देणारं स्तोत्र म्हणून याबद्दल मी नक्की तुम्हाला खात्रीने सांगू शकतो. सर्व स्वामी परिवारातल्या ह्या मठाच्या माध्यमातून फक्त सांगतोय, पण सगळ्याच मठातल्या सर्व भक्तांसाठी हे अत्यंत प्रासादिक स्तोत्र आहे. जितका याचा तुम्हाला याचे पाठ करता येतील तुम्हाला तात्काळ prachiti महाराज देतील एवढं मी खात्रीने सांगतो. श्री स्वामी समर्थ.